नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिले बाजार समिती होती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याची आवक आली होती मित्रांनो सहा हजार नऊशे तीन क्विंटलची, किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता अठराशे रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याची आवक आली होती मित्रांनो दोन हजार नऊशे चाळीस क्विंटलची, किमान दर होता चारशे रुपये, कमाल दर होता चौदाशे रुपये व सर्वसाधारण दर होता नऊशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याची आवक आली होती मित्रांनो अकरा हजार चारशे तेरा क्विंटलची, किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता पंधराशे रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो येवला येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो सात हजार क्विंटलची, किमान दर होता पाचशे एक रुपये, कमाल दर होता चौदाशे नव्वद रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे सत्तर रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याची आवक होती मित्रांनो चौदा हजार नऊशे बत्तीस क्विंटलची, किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता पंधराशे रुपये व सर्वसाधारण दर होता हजार रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची जात होती. तर मित्रांनो याची आवक आली होती मित्रांनो दोन हजार चारशे क्विंटलची, किमान दर होता चारशे रुपये, कमाल दर होता तेराशे शहाण्णव रुपये व सर्व सर्वसाधारण दर होता बाराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आली होती मित्रांनो सहा हजार शंभर क्विंटलची, किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता चौदाशे एकावन्न रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आली होती मित्रांनो सात हजार क्विंटलची, किमान दर होता तीनशे रुपये, कमाल दर होता पंधराशे ऐंशी रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे पन्नास रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लोकांनाही कांद्याविषयी माहिती मिळेल.